गुरुदेवांनी आपल्याला सांगितलेली आहे. तर त्यां त्यानंतर राजा जनक आणि अष्टावक्र ह्यांच्यामध्ये संवाद झाला. राजा जनकांनी अष्टावक्रांना गुरुस्थानी मानलं, त्यांचा सन्मान केला आणि ज्ञानप्राप्तीसाठी त्यांच्याकडे मागणी केली आणि त्यानुसार मग अष्टावक्र गीतेचा जन्म झाला. थोडक्यात कहाणी आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये दिसतंय ना सगळ्यांना? थोडस थंब दाखवा मला. हा, दिसतंय ना. तर अध्यात्म ज्ञान, अध्यात्म ज्ञान जे आहे ह्याला गुरुची गरज आहे. कशामुळे गुरुची गरज आहे? कारण हे आपल्याला अज्ञाताकडे घेऊन जाते. जे माहिती नाही आपल्याला आतापर्यंत, त्या अज्ञाताकडे घेऊन जाते. आणि अशा अज्ञाताकडे जाण्यासाठी कुण्यातरी मार्गदर्शकाची गरज असते, म्हणून गुरुची गरज असते. मग आता आपले गुरु कोण आहेत? परमपूज्य श्री श्री रविशंकरजी, ज्यांना आपण गुरुदेव म्हणतो. म्हणतो ना आपण सगळेजण, आहेत ना आपले सगळ्यांचे गुरु, है ना? तर हे गुरु का आवश्यक आहेत? कारण गुरुच्या सानिध्यामध्ये आत्मीयता आणि सन्मान दोन्ही पण असते. आत्मीयता पण असते आणि सन्मान पण मिळतो. नाहीतर काय होतंय की जिथे आत्मीयता आहे तिथे सन्मान नसतो आणि जिथे सा सन्मान आहे त्या ठिकाणी आत्मीयतेचा अभाव असतो. पण गुरुच्या सानिध्यामध्ये दोन्ही पण असतंय, म्हणून आपल्याला गुरुची गरज आहे. आणि आपण तसे नशीबवान आहोत की आपल्याला आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती करण्यासाठी गुरु लाभलेले आहेत. तर अध्यात्म ज्ञान प्राप्त करण्यासाठी सगळ्यात पहिली काय गरज आहे ती म्हणजे धृती. धृती म्हणजे काय? समजून घेण्यासाठी आणि कृतीसाठी आपल्या आतमध्ये जी शक्ती असते तिला आपण धृती असं म्हणतो. आणि ही धृती ज्याच्यामध्ये आहे त्यांना अध्यात्म ज्ञान प्राप्त होते. आता आपण जे ज्ञान आहे हे ज्ञान आपण कसं कसं मिळवतो, कशा पद्धतीने मिळवतो? तर तर्क, शास्त्र, न्याय न्याय आणि आत्मनिरीक्षण ह्याच्यातून आपण ज्ञानप्राप्ती करून घेत असतो. काही ज्ञान तर्कानं प्राप्त करतो, काही ज्ञान शास्त्रामध्ये असतंय त्या ह्याच्यानं आपण प्राप्त करतो, काही ज्ञान न्यायामुळं. न्याय म्हणजे काय? काय चांगलं आहे, काय वाईट आहे, हे जाणून घेणं, समजून घेणं, कोणतं आपण आपल्या जीवनात वापरायला पाहिजे, कोणतं नाही वापरायला पाहिजे ह्याविषयीचं. आणि आत्मनिरीक्षण, आपलं स्वतःच स्वतः आपण निरीक्षण करतो की ते बरोबर आहे का नाही. तर ज्ञानप्राप्तीसाठी आपण ह्या चार गोष्टींचा वापर करतो.